श्रवण नाम गोडी, श्रवण नाम गोठी, हेची आवडी देई म्हणा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवघेचे त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणे जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभतसे. एकदा का मन भगवंत चरणी स्थिर झालं की निश्चितच दिव्य सुखाची प्राप्ती होऊ लागते महाराज. सर्व सुख सर्व सुख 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 आम्ही जे म्हणतो ते सर्व सुख या मार्गानं प्राप्त व्हायला लागतं. आणि आजपर्यंत आम्ही जे सुख उपभोगत होतो तो फक्त सुखाचा आभास होता, खरं सुख ते नव्हतं याची प्रचिती येते महाराज. त्याला ते चित्त भगवंत चरणी स्थिर झालं की खऱ्या सुखाची प्रचिती तर येतेच येते, पण ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कारही होतो महाराज. आपण त्याच्यापासून लांब राहण्यात आपलं हित नाही, त्याच्याशी साम्य करून त्याच्यात समर्पित होऊन नवे नवे त्याच्यातच समाविष्ट होऊनच आपलं कल्याण आहे हे जीवाला पटायला लागतं. पण त्याकरता योगी होणं गरजेचं आहे. शेवटी जीव हा त्या परमात्म्याचाच अंश आहे, तो निश्चित अंगीकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचाच अंश असल्या कारणानं पूर्व स्वरूपास प्राप्त होण्याचं सामर्थ्य त्या जीवाच्या अंगीही असतंच असतं महाराज. मूळ स्वरूपाची जाण होऊन भगवंताची व्यापकता या योगाभ्यासाच्या मार्गाने लक्षात येते, अनुभूतीस येतं. भौतिक दोष म्हणजे इंद्रिय उप सुखोपभोगात रममाण होणं हा जो दोष आहे, सतत इंद्रियानं विषयासक्त राहणं, विषयामध्येच रममाण होणं, या विषया वाचून काही आणि सर्वथा रम्यची नाही, ऐसा स्वभावची पाही इंद्रियांचा. विषय भोग उपभोगामध्येच इंद्रिय धन्यता मानतात आणि तेच खरं सुख आहे असा गोड गैरसमज करून बसतात महाराज.
जर जीवात्मा शिवात्माच्या तत्वाशी एकरूप झाला तर ब्रह्मभूत अवस्था आपोआपच यायला लागते महाराज. जीव हा जीव न राहता तो शिवच बनून जातो. अहम ब्रह्मास्मी अशी अनुभूती त्याच्या ठिकाणी येते आणि मग जगतातलं संपूर्ण जग हे त्याचंच त्याला वाटायला लागतं. या ठिकाणी दुसरं कोणी नाहीच, एकच एक ईश्वरी तत्व आहे आणि तोच सर्वत्र व्यापकपणे विस्तारला आहे. त्याची व्यापकता सर्वीकडे अणुरेणूमध्ये तो भरलेला आहे. सर्वाभूती पाहे एक वासुदेव अशी स्थिती जीवाच्या ठिकाणी उत्पन्न होते महाराज. अर्जुनाच्या ठिकाणी असाच काहीतरी चमत्कार घडावा याकरताच भगवंत अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता उपदेश करीत आहेत. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक सत्तावीस. प्रशांतात्मा विगतभी ब्रह्मचारी व्रते स्थिता मना संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परा. एकदा का माझ्या ठिकाणी चित्त स्थिर झालं, जीव विसावला की पुन्हा त्याला सुखच सुख प्राप्त होत असतं. यावर भाष्य करताना माऊली तीनशे चौऱ्याऐंशी क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की तया ते देखोनी अंगा घडेल, तेथ अद्वैती द्वैत बुडेल आणि ऐक्य ते जे उघडेल त्रैलोक्य हे. अर्थात आणि मग मन सतत भगवंत चरणी स्थिर होत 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 त्या आत्मस्वरूपाला मन पाहतं, कारण ते अंतर्मुख होतं आणि अंतर्मुख होऊन मध्ये प्रवेशित प्रवेश करत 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 जो मध्ये आत्माराम बसलेला आहे, प्रत्यक्ष विष्णू चतुर्भुज विष्णू आत्माराम रूपानं हृदयस्थ आहे, त्या स्वरूपाला मन पाहतं आणि स्वतःही तद्रूप होऊन जातं, त्याच्याच रूपामध्ये एकरूप होऊन जातं. आणि जीवानं शिवतत्वाशी एकरूप होऊन जाणं, त्याच्यातच समाविष्ट होणं, त्यात समर्पित होऊन जाणं, हेच तर मानवी जीवनाचं अंतिम साध्य आहे आणि योगाभ्यासाचंही ते फळ आहे महाराज. तया ते देखोनी अंगा घडेल, तिथं अद्वैती द्वैत बुडेल, द्वैतच संपून जाईल तिथं, आणि ऐक्यतेने उघडेल त्रैलोक्य हे. सर्वीकडं अद्वैत भाव, केवळ आणि केवळ ईश्वर तत्व सर्वीकडं पाहायला मिळेल. पण त्याकरता योगाभ्यास करून तस्मात योगी भवा अर्जुन, अर्जुना तू त्याकरता योगी होणं गरजेचं आहे. या योगाभ्यासाच्या मार्गानं जाणं गरजेचं आहे. या मार्गानं तू गेला की तया ते देखोनिया अंगा घडेल, तिथं अद्वैती द्वैत बुडेल. विषम भाव तिथं संपून जाईल आणि ऐक्यतेने उघडेल त्रैलोक्य हे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.